श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या Adhyatmik Shivpuran या मराठी चॅनलवरती. देवादिदेव महादेव म्हणजेच नाथांचे नाथ भोलेनाथ यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. मैत्रिणींनो, आज आपण विशेष असे शिवपुराणातील फुलांचे, झाडांचे उपाय पाहणार आहोत. तर त्याचे महत्त्व आणि आपल्या घरात किती सुख शांती निर्माण होते हेही आज पाहणार आहोत. पंडित मिश्रांनी याचे खूप छान वर्णन केले आहे. तर चला तर मग बघूया. खरं तर झाड ही फक्त पर्यावरण शुद्ध करत नाही, तर आपलं मन, घर, परिवार यांचं सर्व शुद्ध करतं. घरात सकारात्मकता ऊर्जा निर्माण होते. मैत्रिणींनो, शिव शिवपुराणानुसार घरामध्ये काही झाडे लावल्याने आपल्या घरात सकारात्मकता ऊर्जा प्रचंड निर्माण होते. तसंच आपल्या घरातील वातावरण प्रसन्न राहते. तर चला तर बघूयात आज आपण पहिले झाड, पहिले फूल कुठले आहे. पारिजातकाच्या फुलापासून पांढरा शुभ्र पाकळ्या, नाजूक केशरी देठ आणि हो मंद मंद सुगंध पसरवणारं झाड म्हणजे प्राजक्ताचं. याला सांस्कृतिकमध्ये पारिजातक असेही म्हणतात. पारिजातकाचे झाड स्वर्गातून कृष्णाने पृथ्वीवर आणलं होतं. तर मैत्रिणींनो, ह्याचे ख पौराणिक कथा खूप छान आहे, पण ती कथा जर आपण बघत बसलो तर आपला व्हिडिओ खूप मोठा होईल, त्याच्यामुळे मी थोडक्यात तुम्हाला सांगत आहे. ज्यावेळेस कृष्णाने स्वर्गातून पृथ्वीवर झाड आणलं होतं, त्याआधी नारदानी एक फूल देवादिदेव महादेवांना स्वतः आपला प्रिय मित्र म्हणून दिलं होतं. तेव्हा श्रीकृष्णा स्व कृष्णाने आपल्या प्रिय संगिनी म्हणजे रुक्मिणीला दिलं होतं. तर हे प्रिय संगिनीला रुक्मिणीला फूल दिलं म्हणून सत्यभामाला खूप राग आला होता. तेव्हा त्यांच्या हट्टाच्या पायात कृष्णाने हे झाड स्वतः देवादिदेव महादेवाशी युद्ध करून स्वर्गातून ते झाड आपल्या पृथ्वी तलावावर आणलं होतं. असं म्हटलं जातं की ते झाड कृष्णाने सत्यभामेसाठी आणलं होतं आणि ते झाड सत्यभामाच्या हट्टापायी आणल्यामुळे पृथ्वी तलावावर आणलं होतं आणि ते प्राजक्ताचं झाड सत्यभामाच्या अंगणात लावलं गेलं. मैत्रिणींनो, ते प्राजक्ताचं झाड सत्यभामाच्या अंगणात लावलं गेलं, परंतु त्याची फुलं मात्र रुक्मिणीच्या अंगणात पडत होती. अंग तिच्या अंगणात पडत राहिली. तेव्हापासून प्राजक्ताचा सडा दुसऱ्यांच्या अंगणात अशी म्हण पडली. मैत्रिणींनो, हे भारतात उगवणारं एक औषधी झाड आहे. त्या त्यांच्या फुलांचा सुगंध मनमोहक आहे. या फुलांना हरसिंगार, सेफालिका, नागकुंकुम, रागपुष्पे अशी अनेक नावे आहेत. हा वृक्ष जास्त प्रमाणात हिमालयाच्या पायथ्याशी आढळतो. तसं तर तो इतर ठिकाणीसुद्धा नैसर्गिकरित्या उगवा उगवलेला पाहायला मिळतो. हल्ली मात्र तो उपवनात तसेच घराच्या बागेतही हौसेने लावला जातो. त्यांच्या ज्यांच्या घरात आजूबाजूला प्राजक्ताचे झाड असतं त्यांच्या घरातील सर्व प्रकारांचे वास्तुदोष दूर होतात. जिथे प्राजक्ताच्या फुलांचा सडा पडतो तिथे लक्ष्मीचा सदैव वास असतो असं पंडित मिश्रांनी म्हटलं आहे. कारण ही फुलं माता लक्ष्मीला अतिप्रिय आहेत असे मानले जाते. म्हणून लक्ष्मीच्या पूजेसाठी पूजेच्या दिवशी स्वतःहून खाली पडलेली फुले आपण देवाला अर्पण केली, देवीला अर्पण केली तर आपल्या घरात माता लक्ष्मी सदैव प्रसन्न राहते, वास करते, तसेच आपल्या घरात नांदते असे म्हटले जाते. प्राजक्ताच्या फुलांच्या सुगंधाने तुमचे मन शांत राहते, शांत कुटुंबात आनंदाचे वातावरण निर्माण करते, निरोगी तसेच तसेच दीर्घायुष्यसुद्धा देते. प्राजक्ताचे फूल फक्त रात्रीच फुलतात आणि सकाळपर्यंत कोमेजून जातात. ते ज्यांच्या अंगणात ही फुले उमलतात तिथे सुद्धा शांतता आणि समृद्धी नेहमीच पाहायला मिळते. मैत्रिणींनो, हा खूप छान असा उपाय आहे. ज्यांना हृदयविकाराचा त्रास आहे त्यांनी या फुलाचा म्हणजे पाच सहा फुलांचा रस घेऊन हा एक प्रभावी उपाय करायचा आहे. जर तुम्हाला शंका वाटत असेल तर हा उपाय करायच्या अगोदर तुम्हाला आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार करू शकता. पण शिवपुराणात पंडित मिश्रांनी खूप छान असा या फुलांच्या रसाचा कसा उपयोग होतो ते आपण बघणार आहोत. तर आपल्याला पाच सहा फुलं घ्यायचे आहेत आणि त्याला एक ग्लास पाण्यात टाकून अर्धा कप होईपर्यंत उकळत ठेवायचे आहे. तर पाच सहा फुलं आणि दोन पाने असे आपल्याला टाकून उकळून उकळून अर्धा कप करायचे आहेत आणि ते प्राजक्ताचे फुलाचा रस थंड झाल्यानंतर आपल्याला श्री कुंदकेश्वर महादेव या नामाचं स्मरण करून ते रस आपल्याला अनुशापोटी प्यायचे आहे. तर बघा तुम्ही हा आवर्जून आवर्जून करा. ज्याला हृदयविकाराचा रा त्रास आहे किंवा पित्ताचा त्रास आहे त्यांनी हा उपाय आवर्जून करावा. तसेच प्राजक्ताची फुले, पान, साल ही औषधी म्हणून वापरली जातात. आता आपण पाहणार आहोत तर दुसरे फूल जे श्री गणेशाला, बजरंगबलीला अशा अनेक देवदेवता आहेत त्यांना हे अतिप्रिय आहे. तर मैत्रिणींनो, मिश्राजी महाराजांनी खूप छान असं सांगितलेलं आहे की जास्वंदीचे फूल तांब्याभर पाण्यात ठेवून, म्हणजे आपल्याकडे जो आपण शिवलिंगावरती तांबडा तांब्या घेऊन पाणी घेऊन अर्पण करतो तोच तांबडा तांब्या त्यामध्ये आपल्याला भरलेल्या तांब्यात एक जास्वंदीचे फूल टाकायचे आहे आणि ते पाणी आपण सूर्यदेवाला अर्घ्य दिल्यामुळे अर्घ्य द्यायचे आहे. तर ते अर्घ्य दिल्यामुळे आपल्याला जे आपल्याला डोळ्याचे त्रास होत आहेत किंवा डोकं दुखतं, डोळ्याचे डोक्याचे जेवढे प्रॉब्लेम आहेत तर ते आपले पूर्ण कमी होणार आहेत. पण आपल्याला मनापासून आणि श्रद्धेने ते देवाधिदेव सूर्यनारायणाला मनापासून आपल्याला ते पाणी अर्घ्य करायचं आहे आणि त्या देवावर विश्वास ठेवायचा आहे. तर बघा, तुम्हाला थोड्या दिवसात नक्की फरक जाणवलेला असेल. तर मैत्रिणींनो, महाराजांनी अजून असंही म्हटले आहे की एखाद्या व्यक्तीला यश, कीर्ती या गोष्टी प्राप्त होत नसतील, कितीही प्रयत्न केले तर आपण मागं पडत असेल तर आपल्याला त्या यश कीर्ती साध्य होण्यासाठी किंवा एखाद्या व्यक्तीला समाजात प्रतिष्ठा हवी असेल, मान सन्मान हवा असेल तर किंवा जमीन जुमल्याबाबत.